साहित्य भरारीच्या उपक्रमात आपल्या सर्वांचे पुन्हा पुन्हा एकदा स्वागत करत आहे. साहित्य भरारीच्या पहिल्या दोन उपक्रमाला व माझ्या कवितांना आपण जे काही भरभरून प्रेम दिलात आणि जे काही भरभरून साथ दिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. साहित्य भरारीच्या या तिसऱ्याही उपक्रमाला आपण तेवढेच प्रेम व तेवढीच साथ द्याल अशी अपेक्षा करतो. माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल याचीही आशा करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल आणि आपल्या साहित्य रसिक मित्रांना पाठवाल. नवनवीन साहित्यिकांची माहिती व त्यांच्या पुस्तकांची माहिती घेण्यासाठी आपण हा माझा यूट्यूब चॅनल बघत राहाल अशी अपेक्षा करतो. मागील दोन उपक्रमात माझ्याकडून आपण एक शब्द.